खाली गुडघ्यावर बसून पोज घ्यायचे. पाटील सर, तुम्ही बॉडी बिल्डरच्या पाठीमागे जा.
धन्यवाद, धन्यवाद सर. अनिल पाटील साहेब, सरांनी तुम्हाला का माहिती उभं ठेवलंय? यांच्या ह्या बॉडी बिल्डरवर तुमचे शुभ आशीर्वाद राहू दे. हा बॉडी बिल्डिंग हा खूप खर्चिक गेम आहे आणि हे आपल्या गावाखेड्यातलेच स्पर्धक आहे. थोडासा केशाला समजू शकता ना? ओके, नक्कीच धन्यवाद सर. या बॉडी बिल्डरला तुमचा असाच साथ लागू दे. बॉडी बिल्डर रेडी? जजेस सेवन कंपल्सरी पोजेस द्यायचे. मित्रांनो, आता ही स्पर्धा तुम्हाला पुढच्या वर्षी बघायला भेटेल, कारण स्टेट लेवल होणार आहे, त्यामुळे आताच टाळ्या वाजवून घ्या. सेवन कंपल्सरी पोजेस आहेत. Start. Pose number one, front double bicep with thigh muscle with rebound. Pose एका वेळी मारा, योग्य अंतर घ्या. रिलॅक्स. बॉडी बिल्डर योग्य अंतर घ्या, आपल्यामध्ये ओव्हरलॅप करू नका. Pose number two, front lat spread with thigh muscle. मित्रांनो, जोरदार आवाज यायला पाहिजे. खूप शांततेत बघितली माझ्यासाठी. Relax. Pose number three, side chest with calf muscle. Relax. Pose number four, back double bicep with calf muscle. Relax. Pose number fifth, back lat spread with calf muscle. Relax. Pose number six, side tricep with calf muscle, any side.
Relax. And pose number seven, abdominal with thigh muscle. Relax. आणि तुमची आवडती pose, optional pose. Relax. स्पर्धकांना मागे जायचे. थर्टी सिक्स स्टेजच्या मध्यभागी आहे. वन मिनिट थ्री पोजेस मारायचे. बेस्ट पोजिंग आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, धन्यवाद. ओके, धन्यवाद. Next fifty. Next.
ओके, धन्यवाद. नेक्स्ट धन्यवाद. Seventy seven. Okay, धन्यवाद. Final post musician.
Final कोण बनला? जय हनुमान श्री दोन हजार एकोणीसचा मानकरी कोण होणार?
ओके, धन्यवाद. धन्यवाद म्युझिशियन, धन्यवाद बॉडी बिल्डर.
थोड्याच वेळात ठरणार आहे जय हनुमान श्री दोन हजार एकोणीस चा मानकरी. आणि मानकरी ठरवण्यापूर्वी या ठिकाणी मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण सन्मानित करण्यासाठी जायचं आहे मंचावर. विकास प्लीज.
या ठिकाणी मान्यवर म्हणून आपल्याला लावणार आहेत ते अलिबाग पंचायत समितीचे माजी उपसभापती माननीय अनिलजी पाटील सर, त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी आदरणीय शेवाळे सर, त्याचप्रमाणे या स्पर्धेचे सर्वे सर्व आयोजक शरदजी म्हात्रे सर, त्याचप्रमाणे तेजस म्हात्रे, सुनिकेत पाटील, तेजस पाटील व सुनिकेत पाटील या सर्वांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि अविनाश पाटील.
आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी प्रमुख आयोजक शरद म्हात्रे सरांच्या संपूर्ण फॅमिलीने मंचावर जायचं आहे. त्याचप्रमाणे प्रतिकेश सरांची सुद्धा संपूर्ण फॅमिली, गणेश सरांची संपूर्ण फॅमिली या ठिकाणी मंचावर जायचं आहे. आणि आमचे आजचे आदरणीय पंच पंच पॅनलनी सुद्धा कृपया मंचावर जायचं आहे आणि कैलास पाटील सरांनी सुद्धा या ठिकाणी मंचावर यायचं आहे. या ठिकाणी आपले सर्वांचे लाडके लोभस व्यक्तिमत्व आणि ज्यांनी आपल्या व्यक्तिमत्वाने आपल्या संपूर्ण मतदारसंघामध्ये छाप सोडली असे आपले आंबेपूर ग्रामपंचायतचे माजी सरपंच आणि विद्यमान सदस्य शैलेंद्र म्हात्रे सरांनी या ठिकाणी आपली रजा घेतलेली आहे, शैलेंद्र पाटील सरांनी. आणि जाता जाताच त्यांनी रोख दोन हजार रुपयाची देणगी या मंडळात दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी शरद म्हात्रे सरांची संपूर्ण फॅमिली, प्रतिकेश सरांची संपूर्ण फॅमिली यांनी सुद्धा या ठिकाणी मंच ग्रहण मंचावर जायचं आहे. विजेता कोण ठरणार थोड्याच वेळात या ठिकाणी निश्चित होणार आहे. अर्थातच जे पाठीराखे या ठिकाणी आलेले असतात खेळाडूंबरोबर त्यांची उत्कंठा मात्र मनात वाढली असेल. पाहूया तर दोन हजार एकोणीसचा मानकरी कोण? या ठिकाणी या मंचावर पोलीस दलातील अधिकारी विद्यमान पी एस I Shewale सरांचं आगमन, विशेष उपस्थिती या ठिकाणी आहे. आपल्या कार्यकाळात भल्या भल्यांना घाम फोडणारे पोलीस अधिकारी अशी त्यांची ख्याती आणि विद्यमान बॉडी बिल्डर शेवाळे सर यांचं विशेष आगमन या ठिकाणी झालेलं आहे. आणि संपूर्ण फॅमिली या ठिकाणी, गणेश सर तुम्ही सुद्धा मंचावर जायचं आहे. आणि त्याचप्रमाणे रामकृष्ण सर, जौहरी जौहरी रामकृष्ण सर यांनी सुद्धा या ठिकाणी मंचावर जायचं आहे. थोड्याच वेळात ठरणार आहे जय हनुमान श्री सन दोन हजार एकोणीसचा मानकरी. सूरज भोई सर आणि श्रीकांत पाटील सर आपणही या ठिकाणी मंचावर जायचं आहे. अजित पाटील सर आपणही या ठिकाणी मंचावर जायचं आहे. आणि रुपेश सर तुम्ही सुद्धा या ठिकाणी मंचावर जायचं आहे. रुपेश पाटील सर.
या ठिकाणी शरदजी मारणे, संगीत खजिनदार, महाराष्ट्र बॉडी बिल्डिंग असोसिएशन, त्याचप्रमाणे सचिनजी पाटील, सेक्रेटरी, रायगड जिल्हा बॉडी बिल्डिंग असोसिएशन आणि Maheshji Gange, secretary, Pimpri Chinchwad body building and physiques sports या सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर जायचं आहे. त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी अमितजी पाटील यांना देखील विनंती आहे की आपण मान्यवर म्हणून व्यासपीठावर जायचं आहे. आयोजकांतर्फे आपल्याला कळकळीची विनंती आहे की आपण मान्यवर पाहुणे आहात.
पटकन पटकन.
त्याचप्रमाणे सरांनी देखील व्यासपीठावर जायचं आहे. आपण देखील मान्यवर पाहुणे आहात, त्यामुळे आपला मान आहे सर.
हे बंद झालं, हे बघ बॅटरी उतरायला आले.
आणि या ठिकाणी खास उपस्थित असणारे विद्यमान P S I, the dashing person आणि विद्यमान बॉडी बिल्डर शेवाळे सरांना प्रेक्षकांकडून एक विनंती आलेली आहे की या ठिकाणी प्रेक्षक वर्ग आपली पोच बघण्यासाठी उत्सुक आहे.
मी
एकदा शेवाळे सरांसाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत.
हॅलो, प्रेक्षकांची विनंती जरी असली तरी आमच्या विनंतीला ते नक्की मान देणार आहेत. शेवाळे साहेब, एक front double bicep, T shirt काढायचा, T shirt नाही काढायचा.
Yes sir, प्लीज. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे शेवाळे सरांसाठी.
मी शरद म्हात्रे यांना विनंती करतो त्यांनी स्टेजच्या मध्यभागी यायचंय. Most improve बेस्ट मोस्ट इम्प्रूव्ह हे पारितोषिक जात आहे बी फिट रसायनीचा trunk number fifty Yogesh Patil.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मान्यवरांच्या हस्ते फिफ्टीचा सत्कार.
धन्यवाद धन्यवाद सर. मी शेवाळे साहेबांना विनंती करतो त्यांनी स्टेजच्या मध्यभागी यायचंय आणि ह्या स्पर्धेचा बेस्ट पोझर बेस्ट पोझर हा किताब जातोय डिव्हाइन एनर्जी अलिबाग जिमचा trunk number sixty seven Arun Patil. मित्रांनो, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
विद्यमान पी एस I Shewale सरांच्या हस्ते हे बक्षीस वितरित होत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सिक्स्टी सेव्हन नंबर आणि शेवाळे सरांसाठी
धन्यवाद सर. शेवाळे साहेबांचा अनिल पाटील यांचा सत्कार, शेवाळे साहेबांचा सत्कार अनिल पाटील साहेब करतील.
एकदा शेवाळे सरांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमच्या बेलपाडा कावडे गावामध्ये सर आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. अनिल बंधूंच्या हस्ते ही मायेची शाल आहे सर, ह्याच्यामध्ये ऊब जास्त आहे. आणि त्याचप्रमाणे एक पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह या ठिकाणी देऊन शेवाळे सरांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
धन्यवाद सर.
आणि या बक्षीस वितरण सोहळ्याची क्षणचित्र या ठिकाणी जात आहेत आणि लाईव्ह पाहतायत संपूर्ण जग या ठिकाणी अलिबाग क्रिकेट डॉट इनच्या माध्यमातून. त्यामुळे हा सोहळा या ठिकाणी ग्लोबल झालेला आहे आणि जागतिक लेवलला पोहोचलेला आहे. एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत शेवाळे सर आणि त्यांचा सत्कार करणाऱ्या या मंडळीसाठी.
धन्यवाद.
शरद सर, मित्रांनो, ज्या आतुरतेने तुम्ही वाट पाहत आहात, जय हनुमान श्री दोन हजार एकोणीस, मी तत्पूर्वी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी स्टेजच्या मध्यभागी यायचंय. श्री शरद म्हात्रे, श्री अनिल पाटील, श्री शेवाळे साहेब, सचिन पाटील, श्री शरद माने साहेब. मित्रांनो, हा मानाचा पट्टा जय हनुमान श्री दोन हजार एकोणीसचा मानकरी. एक मिनिट एक मिनिट, जोरात आवाज पाहिजे. बघा, एक काम मला काय माहिती का, ऐकायला थोडं कमी येतं. जोरात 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 आवाज आहे, जोरात. नाही नाही, आवाज जोरात आला पाहिजे. फायनल आहे, पुढच्या वर्षी महाराष्ट्र बघायची स्पर्धा इकडे. आणि जय हनुमान श्री दोन हजार एकोणीसचा मानकरी ठरलेला आहे श्री शरद म्हात्रे यांना विनंती करतो आपण जाहीर करा. नाही, अच्छा, शरद म्हात्रे साहेब सांगतील अनिल पाटील साहेबांना की त्यांनी तो जाहीर करायचं. छान होतं ना, आवडलं काय?
लागला शाल जोडीतला होता, शाल जोडीतला.
नक्की. आता जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत मग.
जय हनुमान व्यायामशाळा बेलपाडा यांनी आयोजित केलेल्या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी जो आजचा विजेता ठरलेला आहे तो तुम्ही म्हटल्याप्रमाणेच आहे, त्र्याहत्तर नंबर Jayendra Mayekar.
धन्यवाद मित्र, आभारी आहे तुझा.
आणि एक बक्षीस सर, एक बक्षीस आहे या ठिकाणी सीताबाई शंकर म्हात्रे यांच्या स्मरणार्थ आहे.
आता तू गाणं होतो.
पद्माकर शंकर म्हात्रे कावाडे यांच्याकडून उत्कृष्ट बॉडी बिल्डर म्हणजे जयेंद्र मयेकर सरांना रोख रुपये दोनशे पंचावन्न रुपयाचं बक्षीस आणि हे वितरित करण्यासाठी मी अविनाश पाटील सरांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते ही रक्कम आपण जयेंद्र मयेकर सर जयेंद्र मयेकर सरांना द्यायची आहे.
जर कुणाला सेल्फी घ्यायची असेल तर जयेंद्र मयेकर सर विनंती.